आता आपलं आवरून झालेलं आहे, आता आपण निघालो ऑफिसला. आता मॅडम काम करते बरं का. आणि ना तिला प्रपोज मारला होता कॉलेजच्या वेळेस, तर नाही नाही म्हणायची एक दोन वर्ष. कर काम होय डबा बर
भरून ठेव.
<laughs> कसं आहे कसं आहे हा दोन वर्ष लावले हा म्हणायला ना. पहा आता कर काम कर, जाडून घे चांगले.
शांत बस.
<laughs> आता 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 कसं आहे हा कसं काम करते डबावर हा
डबा भरून ठेवला म्हणला ना. व्हिडिओ नका काढू.
कुठे आहे आपलं बाळ? हे इथं बसले.
ते बघ किती कोपऱ्यात गेला देवा.
आले आले देवा. तर अशाच रमती गमती आमच्या चालू असतात. तर आता मी निघालो ऑफिसला. आज जरा उशीरच झालाय बरं का. हे ना लवकर देत नाही आवरून, गोळ्या खायच्या अजून. तर आता निघतो मी आणि ऑफिसला गेल्यावर थोडंसं भेटू, परत घरी आल्यावर आपण गप्पा मारूच.
हो नक्कीच नक्कीच.
अशी माकडायची बरं का, नाही ना मला हे करायचं मला ते करायचं, शेवटी केलं ना. हा हा का कसं चिडले कसं चिडले आज.
काय?
अरे मला डबा द्यायचं, मला भूक लागली आता.
हा डबा ठेवला बघ.
भूक लागली म्हणजे मला गोळ्या खायच्या, डब्याचं काही नाही.
डबा दिलाय ना मी.
नमस्कार सगळ्यांचे, कांचन मधुकर या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मनापासून. बरोबर आहे का नाही? असलेच पाहिजे. आणि तुम्ही खुश आहात ना? असलेच पाहिजे आणि खुशच राहायचं, काही बी हो कसं बी हो. तर आज आहे ना मी चाललोय ऑफिसला आणि मला उशीर होतोय, तर तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग नक्की पाहत राहा, एवढंच म्हणायचं आहे मला. खूप गमती जमती करतो आम्ही खूप, तुम्ही बघत राहा फक्त. हे बघा आमच्या इन्फोसिसमध्ये चायनीज शेवगा बी आहे, दिसतोय का चायनीज शेवगा? नाही बघा, मित्र चाललाय, हे ग्राउंड आहे आमचं. आता आम्ही जातो सावलीत बसायला. हसतो पैलवान. <laughs> मस्त चहाची पार्टी तो दिली नाही पण चेतनने दिली. काय काय करत नाही. हा बघा बघा भांडत आहे पेमेंटसाठी.
आलाय आ
<laughs> सोडते का माहिती,
अजून हातपाय पण धुवायचे तर लगेच.
हात पाय धुवायची ते बॅग ठेवली बघ, तेव्हा सोडितच नाही.
मायरा
मावड्याच्या
पापा ये
ये
खिडकीतून कशी करत होती ये ये.
ये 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 तोंड तोंड नाही बाळा.
मायरा कुठं कुठं चालली कुठं चालली लगेच बाय करून? आ
दमलो मग थोडंसं दमलो म्हणा.
हम्म हा
तुझ्या गादी झोपू का मी? हात पाय धुवून आलो हा, मग खेळू आपण. डिस्क्या
तरी खुश आहे. मी खाली ठेवला असतं ना लगेच हू केला असतं. त्यांच्याकडेच बघ ना आता कवर बी. मायरा ओय हे बघ जेवण करायचंय आपल्याला, चल चल लवकर.
आता त्यांच्याकडेच बघणार, त्यांचे हातपाय धुवून होईपर्यंत, कपडे चेंज करेपर्यंत. खायचं प्यायचं काही नाही आम्हाला आता. पप्पा आले, आमचं पोट भरलं है ना बाळा? चल लवकर. चला मी तिला खाऊ घालते आणि मग बघू आता. आज त्यांना पण खूप बोर झाला आणि मला पण खूप बोर झाला आज. चालली बाथरूमकडं मायरा.
ए बाबू, बांगडी काढली तू?
ए बांगडी.
बांगडी दे दे दे. कुठून खायली होती तू? कुठून? नको मग नको.
मायरा बाहेर खेळती, बघू काय करते. मायरा काय करते तू? गाडी गाडी खेळती? मला दे, मला दे गाडी. गाडीचं ते वरचं कुठे गेलं? हम्म ही पण मला दे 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 दे.
हाँ, आरो जो बेटू.
अरे धीरे आना, गिर जाएगा. एकदम निवांत बसले कारण स्वयंपाक वगैरे झालाय आणि मायरा खेळती बाहेर आणि तिचे फ्रेंड्स आहेत हे, ज्यांच्यासोबत ती रोज खेळती छानपैकी. आणि बसले आता बाहेर जेवण करायचं, भूक लागली मला पण मग हे बसलेत आता, मग बघू थोड्या वेळाने जेवण करू. आज ना खूप बोर झाला होता, अभ्यास करून करून एवढी झोप आली म्हणजे मला खरंच ना चार वाजल्यापासून झोप येत होती. पळाले आणि मायराला पळताच येत नाही. मायरा तू खेळ, आपण दोघे खेळू. ये तिचं काय नाही, ती एकटी मस्त खेळते. येतील ते आता पळत पळत इकडं. तर ते पळत आले का तिला असं वाटतं काय करू काय नको. आणि मला चार वाजल्यापासून झोप येत होती पण मग झोपलेच नाही ना, त्याच्यामुळे असं तोंड उतरलेलं उतरलेलं दिसतंय ना. काय चल मी चालले जेवण करायला, चल लवकर, परत येऊ खेळायला. चल मायरा, गाडी दादाची दे त्याला. चल मी चालले, हा मी चालले जेवण करायला, चल लवकर. बघितलं ना लगेच आली. चल लवकर मायरा, ए मायरा. माहिती ती की नाही घरात.
आम्ही आता जेवण करायला बसलोय आणि मायरा पण आमच्यासोबत जेवण करतीये. बोला काहीतरी.
नाही, आता मी जेवण करतो. <laughs> काही नाही ना, मित्र तिचे बघा बघा मित्र कसे गोळा करून घेतले बघा, कसे मित्र आहे. प्रत्येक जण त्यांचं त्यांचं खेळणे आणताय बा, इकडे इकडे खेळतायत, इकडे पडेल थोडं. हम्म कसं बळायचं? हम्म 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 <laughs> खेळा खेळा. ते तिकड खाल्ले म्हणून होट सुजले त्याचे डायरेक्ट. हम्म खेळा खेळा.
माझं सगळं कामावरपर्यंत म्हणजे भांडे झाडून आतरून टाकीपर्यंत हे मस्त दोघं बाहेर खेळत होते आणि मायरा खेळून खेळून दमून झोपून गेली. अजून हे जागेत अजून यांना औषधं प्यायचेत, ते कधी सुटतायत काय माहिती औषधं, है ना हो?
अगदी दुखत होतं सकाळपासून,
हा, आज त्यांचं पोट पण दुखत होतं जरा, म्हणजे आजचा दिवस थोडा,
अजून बी दुखतंय.
आजचा दिवस खरंच वाईटच आहे व्हायला गेलं तर, पण मग ठीक आहे.
मला घरी जायचं होतं पण मला लय पोट दुखतंय, जमणार नाही मला.
त्यांचं जाम पोट दुखतंय सकाळपासून आणि खरंच दुखत होतं सकाळी पण, त्याच्यानंतर दुपारी पण, घरी आल्यावरती पण दुखत होतं, पण ते असं ढकलतात. आता रोजच दुखणं आहे, मग काय किती सांगणार आहे किती बोलणार आहे असं त्यांना पण वाटतं. काय हो?
औषध पितो ना जरा,
हम्म, औषध प्या.
जरा जास्त पितो का, लय पोट दुखतंय आज.
हा चालन चालन प्या.
मला गावाला जायचं होतं खरं म्हणजे, लय महत्वाचं काम होतं गावाला, लय म्हणजे लय महत्वाचं. माझ्याच्याने एवढं लांब गाडी चालवणं होणार नाही आता, कारण कसं गाडी चालवली ना तर झटके बसते आणि ती माझी खडे बी दुखायला जाम होतं, पण काम वेगळीकडे राहायचं, मला दवाखान्यात जायला लागेल. ठीक आहे, जाऊन द्या, ठीक आहे, जात नाही मी. सांगलंच तुम्हाला काय झालं होतं नंतरून थोड्या दिवसांनी.
सगळेच दिवस सगळ्यांसाठी सारखे नसतात, कुठं आनंद आहे तर कुठं दुःख आहे, पण आयुष्य आहे माणसाचं चालूच राहणार आहे. पण तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप आभार.